नमस्कार. शेखर चौसष्टच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज सहज एक वेगळा विषय मनामध्ये आला आणि तो म्हणजे आर्थिक अहवालाची सामाजिक बाजू. आर्थिक अहवाल ही गणित सहसा आपण कधी वाचत नाही. फार फार तर अर्थसंकल्पाच्या आदल्या दिवशी संसदेमध्ये सादर होणाऱ्या इकॉनॉमिक सर्व्हेविषयी जरा तरी चर्चा होते. बाकीच्या आर्थिक पाहण्या आणि त्यांचे अहवाल ही लिहिणाऱ्या माणसं आणि ज्यांना सादर केलाय ती माणसं सोडली तर इतर किती जण वाचतात आणि सादर झाल्यानंतर किती काळाने किती जण वाचतात हा तर आणखीनच एक वेगळा विषय आहे. म्हणजे संसदेच्या अधिवेशनाविषयी असं म्हटलं जातं की सामान्य माणसाला त्या अर्थसंकल्पीय कागदपत्रांमध्ये इंटरेस्ट असतो, त्याचं विश्लेषण करणाऱ्यांना ती कागदपत्र फार मेहनत करून मिळवावी लागतात. अलीकडच्या काळामध्ये ते वेबसाईटवरती उपलब्ध झाले तरी सगळीच्या सगळे डॉक्युमेंट नसतात, पण अनेक संसद सदस्य असे असतात की ते संसदेच्या सभागृहाच्या बाहेर आले रे आले की ह्या अर्थसंकल्पाची सगळी कागदपत्र तिथेच पायऱ्यांवर ठेवतात आणि ती रिकामी केलेली बॅग मात्र घरी घेऊन जातात. यातला विनोदाचा भाग जरी सोडला तरी एक आर्थिक अहवाल हे गणिताचे विषय असतात किंवा त्या संबंधित समितीचे विषय असतात, बाकी मात्र काही ठिकाणी तसं नसतं. पण अलीकडच्या काळामध्ये विशेषतः करोनानंतरच्या दोन तीन अहवालांनी फार मोठ्या गमतीच्या गोष्टी या सादर केलेल्या आहेत. करोनानंतर फार मोठ्या प्रमाणावरती केवळ आपलं अर्थकारण बदललं, केवळ आपलं राजकारण बदललं असं नव्हे, तर आपलं समाजकारणही बदललं. आणि समाजकारण बदललं म्हणून राजकारण आणि अर्थकारण बदलावं लागलं की अर्थकारण आणि राजकारण बदललं म्हणून समाजकारण बदललं, हे आधी कोंबडी का आधी अंड अशासारखा जरूर प्रश्न असू शकतो, पण ते निदान एकमेकांशी निगडीत आहेत एवढी गोष्ट मात्र नक्की. पण आज शेखर चौसष्टचा विचार करत असताना मात्र मला असं वाटलं की त्यातल्या दोन गमतीच्या गोष्टी जरूर आज गप्पांमध्ये घेतल्या पाहिजेत. एक म्हणजे या करोनानी केवळ आपली वस्त्रप्रावरणांची गरज बदलली असं नाही, त्याच्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनही बदलला. आपल्या दररोजच्या दैनंदिन आयुष्यामध्ये तो आपण अनुभव घेत असलो तरी ते एखाद्या आर्थिक पाहणीमध्येही सिद्ध होईल अशातला भाग नसतो. परंतु याबद्दलचे दोन गमतीचे अहवाल काही महिन्यांपूर्वी सादर झाले आणि म्हणून या दोन गोष्टी आजच्या गप्पांमध्ये घ्यायचं ठरलं किंवा मनामध्ये आलं आणि की ठरवलं असं म्हणलात तरी हरकत नाही. आणि म्हणूनच आजचा विषय आर्थिक अहवालांची सामाजिक बाजू.
आर्थिक अहवालांची सामाजिक बाजू असं म्हणण्याचं कारण म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या असं लक्षात येईल की अलीकडच्या काळामध्ये रेडीमेड गार्मेंट्स किंवा वस्त्रप्रावरण या उद्योगातल्या कंपन्यांचे जे निकाल जाहीर होत आहेत आणि त्यातही त्यांनी त्यांच्या उत्पन्नांची दिलेली आकडेवारी किंवा त्यांच्या उत्पादनांच्या विक्रीची आकडेवारी असं म्हटलं तर जास्त योग्य होईल. याचा जर विचार केला तर लक्षात येणारी गोष्ट अशी आहे की एकंदरीतच ज्याला आपण फॉर्मल ट्राउझर्स असं म्हणू किंवा ऑफिसला जाताना ज्या आपण फुल पॅन्ट्स वापरायचो त्याचा जर विचार केला तर जर सगळ्यात मोठा फटका या करोनाचा कोणाला बसला असेल तर या अधिकृतपणानं किंवा ऑफिस अटायर्समध्ये वापरल्या जाणाऱ्या फॉर्मल पॅन्टच्या विक्रीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती घसरण झाली. इतकी घसरण झाली की त्यामुळे त्यासाठी अलोकेट केलेली जी मशिनरी होती, त्यासाठी अलोकेट केलेले जे रिसोर्सेस होते त्याची पुनर्रचना करण्याची वेळ अनेक रेडीमेड गार्मेंट्सवरती आली. आणि त्यामुळे ज्यांची पूर्वी मास्टरी ज्या प्रमाणामध्ये त्या रेडीमेड गार्मेंट्स किंवा रेडीमेड फुल पॅन्ट्समध्ये होती त्यांना संपूर्णपणाने आपल्या उत्पादनांचा पुनर्विचार करण्याची वेळ आली. विशेषतः वर्क फ्रॉम होम जेव्हा अत्यंत जोरात होतं तेव्हा तर याची गणितं फार मोठ्या प्रमाणावरती होती. आणि त्याच्या बरोबर उलटी स्थिती त्या दरम्यानच्या काळामध्ये ज्याला आपण शॉर्ट्स किंवा पुरुषी भाषेत थ्री फोर्थ असं म्हटलं जातं त्याची वाढलेली मागणी ही गणितं होती. तुमच्यापैकी अनेकांना कल्पना आहे की साधारणपणे शॉर्ट्स किंवा थ्री फोर्थ ही रिसायकल्ड प्रॉडक्ट म्हणून वापरली जातात. फुल पॅन्ट्स तयार करण्याच्या प्रक्रियेमध्ये जिथे थोडाफार डॅमेजचा भाग येतो ते पूर्वी सेकंड्स म्हणून विकले जायचे, ते आता सेकंड्स म्हणून विकले न जाता अशा पद्धतीच्या थ्री फोर्थ किंवा हाफ पॅन्ट्समध्ये कन्व्हर्ट करण्याचं प्रमाण हे वाढतं होतं. परंतु करोना नंतरच्या काळामध्ये उलटी गणितं झाली की फुल पॅन्ट्सची मागणी कमी होत गेली आणि शॉर्ट्सची मागणी वाढती राहिली. पण फुल पॅन्टची शॉर्ट पॅन्ट करता येते पण शॉर्टची फुल पॅन्ट करता येत नाही. हे म्हणजे डिझेल आणि पेट्रोलच्या गाड्यांबद्दलची जशी परिस्थिती झाली तसं होतं का याचा विचार करावा लागेल. वैयक्तिक पातळीवरती ही चर्चा करत असताना त्याच्याकडे एक विनोदाचा भाग म्हणून पाहता येईल, परंतु एक उद्योग म्हणून याच्याकडे तशा पद्धतीने पाहता येत नाही हा विचार करावा लागेल. विशेषतः तरुणाईमध्ये आणि काही प्रमाणात शुक्रवार शनिवार अशा वीकेंड्समध्ये ऑफिसमध्ये जीन्स वापर हा वाढत्या प्रमाणावरती होता आणि त्यामुळे या पद्धतीच्या ऍडजस्टमेंट्स एक वेळ कॉटन पॅन्ट्समध्ये किंवा टेरिकॉट पॅन्ट्समध्ये करता येणं जितक्या सहजतेनं शक्य होतं तितकं ते जीन्समध्ये नव्हतं, हे गणित लक्षात घेतलं पाहिजे. आणि आपल्याकडे काही काही ब्रँड्स तर असे आहेत की जे पूर्णपणाने फक्त जीन्स मध्येच प्रसिद्ध आहेत. जॉन प्लेअर सारखे किंवा केम्ब्रिज सारख्या ज्या गोष्टी असतील ती गोष्ट वेगळी, परंतु असा ट्रेंड पॅन्ट्समध्ये दाखवत असताना शर्ट्समध्ये मात्र तशा मोठ्या प्रमाणावरती बदल झाले नव्हते.
फार फार तर प्लेन शर्ट्स कडनं चेक्स शर्टकडे किंवा टी शर्ट्स कडनं गुरु शर्टकडे अशा पद्धतीचा विचार फार मोठ्या प्रमाणावरती झाला. या वर्क फ्रॉम होमचा रेडीमेड गार्मेंट्समध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणावरती जर फटका कोणाला बसला असेल तर तो मोदी जॅकेट या प्रकाराला बसला. नरेंद्र मोदी ज्या पद्धतीचं जॅकेट वापरतात त्याचा वाढ मागणी ही दोन हजार चौदा पासनं खूप वाढती होती. खरं सांगायचं म्हणजे आपल्या देशाच्या उत्तरीय भागात म्हणजे उत्तर प्रदेश सारख्या भागामध्ये जॅकेट वापरण्याची पद्धत पहिल्यापासून आहे. अगदी अटल बिहारी वाजपेयी, मुलायम सिंग यादव यांनीही जॅकेट वापरली होती. अशा पद्धतीची जॅकेट्स नेहरूंची नेहरूजींच्या जमान्यापासून आहेत, त्यामुळे खरं म्हणजे त्याला नेहरू जॅकेट म्हटलं पाहिजे. परंतु तशा पद्धतीची जॅकेट्स वापरण्याची पद्धत ही राजकीय वर्तुळापुरेशी मर्यादित होती. पण मोदींच्या चढत्या कमानीनंतर मोदी जॅकेटचंही वर्णन हे पद्धत वेगळ्या पद्धतीने केलं गेलं. म्हणजे इतकं त्याच्याविषयी म्हटलं गेलं की त्याच्यासाठी अहमदाबादच्या एका दुकानाचे उदाहरण हे नेहमी दिलं जातं या क्षेत्रामध्ये, की त्यांना तो असं म्हणतो किंवा त्या दुकानाविषयी असं म्हटलं जायचं की दोन हजार चौदाच्या आधी तो दिवसाला जास्तीत जास्त तीन किंवा दहा पाच जॅकेट्स विकायचा आणि त्या जॅकेट्सची किंमत ही साधारणपणे सहाशे ते सातशे रुपये असायची. परंतु दोन हजार चौदा नंतरच्या नरेंद्र मोदींच्या वाढत्या कमानीनंतर मोदी जॅकेट हे एका अर्थाने आपल्याकडचं अधिकृत किंवा ज्याला फॉर्मल वेअर म्हणतात अशा पद्धतीचं झालं. आपल्या देशाचं वाव हवामान आणि आपल्या देशातलं वातावरण लक्षात घेता ब्रिटिश पद्धतीनं टाय आणि ब्लेझर्स किंवा टाय आणि सूट याची फार घसरण होत मोदी जॅकेट्सची डिमांड ही वाढती झाली. म्हणजे जी इंडस्ट्री दिवसाला डोक्यावरनं पाणी शंभर मोदी जॅकेट विकत होती ती आता काही लाखांमध्ये दिवसाला मोदी जॅकेट विकते. ही दोन हजार चौदा नंतरची घटना आहे. म्हणजे साधारणपणे काही कोटी रुपयांची वार्षिक उलाढाल असलेल्या मोदी जॅकेटवरती या करोनाच्या वर्क फ्रॉम होम नंतर झालेला परिणाम हा इतका आहे की काही कोटींची उलाढाल ही काही लाखांवरती आली आणि तरी सुद्धा अगदीच पॅन्ट एवढा मात्र त्यांनी फटका खाल्ला नाही असंही म्हटलं जातं. आणि हे एका टेक्स्टाईल मिल्सशी संबंधित असलेल्या अधिकृत कंपनीनं आणि एका छोट्या चेंबर ऑफ कॉमर्सनं पाहणी करावी इतका महत्वाचा विषय बनला की वस्त्र प्रावरणांची बदलती मागणी आणि त्यानुसार त्याला लागणारी यंत्रसामुग्री आणि त्याला लागणारी इतर साधनं, ज्याला आपण ॲक्सेसरीज असं म्हणू, त्या ॲक्सेसरीजचं झालेलं प्रमाण याची गणितं इथे लक्षात राहावी लागली. इतक्या छोट्या छोट्या गोष्टीत फरक पडला की शर्ट पॅन्ट्सना रेडीमेड शर्ट्स किंवा रेडीमेड पॅन्ट्सना असलेल्या खिशांचा आकार आणि खिशांची संख्या बदलायला लागावी का असा विचार करावा लागला. पूर्वी फक्त मोबाईल खिशात ठेवता येईल अशा आकाराचे खिसे असण्यापासून त्याच्या बरोबरीने पार त्याच्या मास्क पर्यंत जावं लागेल का याचाही विचार केला गेला. इतकी त्याच्या मागणीमध्ये झालेली बदल असतात.
म्हणजे साधारणपणे आपण दररोजच्या गोष्टींचा वापर करत असताना आपलं पटकन लक्ष त्याच्याकडे जातच अशातला भाग नाही. परंतु जेव्हा सामूहिक पद्धतीनं किंवा सामूहिक पातळीवरती असे बदल होत जातात तेव्हा एक उद्योग क्षेत्र, एक इंडस्ट्री, एक स्पेसिफिक सेक्टर म्हणून किती फरक पडतो हे लक्षात घ्यावं. म्हणून मी सहज म्हटलं की आर्थिक अहवालांची सामाजिक बाजू हे फक्त अशा पद्धतीने तुम्ही मी घालत असलेल्या कपड्यांबद्दल झालं अशातला भाग नाही. तुम्ही आणि मी घालत असलेल्या किंवा खात असलेल्या पदार्थांच्या मागणीमध्येही फरक पडले का याचा जरूर विचार करण्याजोगा आहे. तुमच्या असं लक्षात असेल तर एका पद्धतीनं करोना नंतरच्या काळामध्ये तुमच्या माझ्या खाण्याच्या पद्धतीमध्ये निदान त्या पदार्थांच्या निवडींमध्ये बदल झाला का याचा विचार करू. याची एक जरा गमतीची चर्चा मी माझ्या भारतीय अर्थकारण या पुस्तकामध्ये केली आहे. पण या व्हिडिओ पुरेसा विचार करायचा झाला तर दोन गोष्टींचा विचार आपल्याला करायला लागेल की वर्क फ्रॉम होम या पद्धतीमुळे एकंदरीतच प्रवास किंवा त्याच्या संबंधात असलेले कष्ट हे काही प्रमाणात कमी झाले आणि वर्क फ्रॉम होममुळे आपल्या ऑफिस आवर्सची गणती राहिली नाही. सकाळी पावणे सात सातला लॉग इन केलं तरी रात्री अकरा वाजेस्तोवर सुटका होईल की नाही अशातला भाग नाही. आणि त्यामुळे एकंदरीतच आपल्या घराचं ऑफिसमधलं रूपांतर करत असताना आपण होता होईतो आपल्या प्रत्येकाच्या घरी काही पहिल्यापासून वर्कस्टेशन्स होती अशातला भाग नाही. आपल्या घरातल्या टेबलांच्या उंचीचं प्रमाण हे वेगळं होतं आणि त्यामुळे फर्निचर इंडस्ट्रीमधल्या लोकांचं म्हणणं असं आहे की पूर्वीच्या डायनिंग टेबलला काही प्रमाणामध्ये स्टड लावून वरच्या पातळीवरती काच बसवून घेण्याचं प्रमाण वाढलं. त्यामुळे स्पेअर पार्ट्स मधली सगळ्यात जास्त मागणी कोणाची वाढली असेल तर ती ग्लास स्टडची वाढली. हा जो प्रकार आहे हाही लक्षात घेण्याजोगा आहे. म्हणजे काही कंपन्यांनी अशा पद्धतीची रेडीमेड गार्मेंट्स करणं किंवा रेडीमेड फर्निचर्स विकताना त्या स्टडची उंची ही जास्त फ्लेक्झिबल ठेवणं आणि तशा पद्धतीने वरच्या टॉप्सचं स्वरूप बदलणं असाही इंडस्ट्रीचा फरक असतो. आणि एका ग्लास इंडस्ट्रीच्या संबंधित एका राज्याच्या चेंबर ऑफ कॉमर्सला अशी पाहणी करावीशी वाटण्यापर्यंत त्याची मर्यादा जाते, हे जरूर लक्षात घेण्याजोगं गणित आहे. आपण जर पेंट इंडस्ट्रीचा अशा पद्धतीने विचार करायचा झाला तर त्याच्यामध्ये झालेले फरकही लक्षात घेण्याजोगे आहेत. पूर्वीच्या काळामध्ये आपलं ऑफिस ऑफिसमध्ये होतं आणि आपलं घर हे घरच्या पद्धतीत होतं. त्यामुळे होम पेंट्स आणि ऑफिस पेंट्स, डेकोरेटिव्ह पेंट्स आणि ल्युमिनेटिंग पेंट्स हे वेगवेगळे प्रकार होते. पण जसजसं आपलं वर्क फ्रॉम होमचं प्रमाण वाढलं तेव्हा घरातला एक कोपरा एक बाजू तरी का होईना प्रेझेंटेबल करण्याची परिस्थिती बदलली आणि त्यामुळे घरामध्ये सुद्धा निदान थोडा भाग तरी ऑफिसच्या पद्धतीने लाईट आणि रंग या दोन दृष्टिकोनातनं विचार करावा लागला आणि त्यामुळे डोमेस्टिक पेंट्स आणि डोमेस्टिक इलेक्ट्रिफिकेशन याच्याही मागणीमध्ये झालेला बदल आहे.
आणि याचं अत्यंत ह्या वेगानं ज्यांना बदलता आलं त्यांचा कारभार या काळामध्ये स्थिर राहिला. मग रंग उद्योगामध्ये एशियन पेंट्स आजही सरस का आणि बाकीच्या उद्योगामध्ये हॅवेल्स आजही सरस का, याचं हे गणित आहे. ही आर्थिक अहवालांची सामाजिक बाजू आहे, हे गणित लक्षात घेतलं पाहिजे. मग जे कपड्यांच्या बाबतीत आहे, जे रंगांच्या बाबतीत आहे, जे टेबलांच्या बाबतीत आहे, तशाच पद्धतीने आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी बदलल्या का याचा विचार करायला लागू. तुमच्या जर लक्षात आलं असेल तर भाकरीकडे वाढलेलं प्रमाण, तांदूळाच्या पिठाचं वाढतं प्रमाण याचीही गणितं लक्षात आहेत आणि त्यामुळे रेडीमेड फूड आयटम्समध्ये याचेही अहवाल करावे लागले. आणि हे अहवाल किती गांभीर्यानं घ्यावे लागतात याचा जर विचार करायचा झाला तर लक्षात आलेली गोष्ट अशी आहे की जी अलीकडे नेस्लेमध्ये साखरेचं वाढतं प्रमाण आहे, याच्यावरती आपण बाजार गप्पांचा एक स्वतंत्र भागही केलाय, त्याची जे ती जी पाहणी अहवाल आहे तो पाहणी अहवाल मुळात त्याच्यासाठी नव्हता. तर एकंदरीतच वर्क फ्रॉम होमच्या पद्धतीने, करोना नंतरच्या पद्धतीने, ज्या पद्धतीनं बिस्किटांचे पॅक कमी करायला लागले, पहिल्यासारखे मोठे पॅक घ्यायची पद्धत कमी झाली, मग त्या छोट्या पॅकमध्ये जाताना काही प्रॉडक्ट सायझेस बदलावी लागली, काही प्रॉडक्ट व्हेरिएशन्स बदलावी लागली, त्यात काही प्रॉडक्ट कंटेंट्स बदलावे लागले, कारण त्या त्या प्रॉडक्टचा अस्तित्व काल, मराठीत सांगायचं म्हणजे शेल्फ लाईफ कमी होत गेल्यामुळे त्यांच्यामध्ये प्रयोग करणं, बदल करणं हे अनिवार्य झालं. आणि या प्रक्रियेमध्ये अनेक वस्तूंमधल्या रॉ मटेरियल्सचं प्रमाण बदलत गेलं. त्याची मग एका विशिष्ट पातळीवरती चाचणी करणाऱ्या अहवालातून नेस्लेच्या बेबी प्रॉडक्टमध्ये साखरेचं वाढतं प्रमाण आहे हे गणित उघडकीस आलं. आणि मग ही जी गणित आहेत ही या आर्थिक अहवालांची सामाजिक बाजू आहे असं म्हणतं. म्हणजे हे जर घटक एक एकटे वेगवेगळे म्हणून आपण घेतले असते तर कदाचित हा फॅक्टर लक्षात आला नसता. अगदी शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करणाऱ्या माणसांनाही अशा पद्धतीने त्या कंपनीकडे पाहिलं असेल अशातला भाग नाही. पण ज्या वेळेला या घटकांकडे किंवा घटनांकडे आपण एका सलगतेनं पाहतो त्यावेळेला या आर्थिक अहवालांची सामाजिक बाजू किंवा सामाजिक बाजूंचे आर्थिक अहवाल असं याच्याकडे बघता येतं का, असा एक सहज गमतीचा अगदी हलका फुलका असा विषय मनात आला. आणि म्हणून आजचा शेखर चौसष्टचा तो भाग किंवा तो विषय मनपूर्वक धन्यवाद. शेखर चौसष्ट.